हाताला हे झालं?
महिना झाला हात मोडा, ऑपरेशन झाले, एक लाख रुपये खर्च आला.
काय झालं?
कशी काय पडली तू?
हात मोडा, त्या पायऱ्यांवरून पडले.
सरकली.
अरे मग तू अं, मला भेटली तेव्हा तेव्हा तर नीट होती.
तेव्हा आता महिना झाला पडले, लाखभर रुपये खर्च आला.
कुठं कुठं कोणत्या हॉस्पिटलला?
हॉस्पिटल इथं ते हाडांचा आजार.
मग मला नाही कळवलं तो?
आता कळवायचं म्हणजे काय कळू?
मग नानाला माहित नाही का? मला इतर टायमाला तू सगळं बोलती मला सगळं.
आता तुम्ही तुम्ही का तुम्ही इथं सलूनवाल्याच्या इथं आले होते, पाहिले होते ते.
त्यांचं पोरग पण वारलंय, सात आठ महिने झाले.
पण मला बोलायचं ना.
काय झालं?
आठ महिने झालं पोरगा
आता अं,
सात आठ महिने मुलगा पण झालाय, वारलाय म्हणतात.
वारले ना माझं. पोराचा बाप वारला, आठ महिने झाले मोठं पोरगा.
हा मुलगा आहे बा. ही बारकाली ती थोडं त्याला
काय झालं पण काय झालं होतं?
कॅन्सर, कॅन्सर झालं त्याला, कॅन्सर झालं.
अं, हे झालं. घे धर.
एक मुलगी आहे, एक पोरगा आहे.
ते त्याची आई?
तिकडं खाली राहते बाहेर.
खालच्या घरात
तुम्ही एकटेच राहता?
नाही तर पोरगा आहे ना माझा एक.
पोरगा आहे त्यांचा एक आहे.
ते तुमचा निराधारचं मिळतं का त्यांना काय?
हा चालू आहे, चालू आहे. संजय निराधार.
आणि त्या ताईंना
तिला काय माहित नाही.
तिचं करायचंय आता, तिचे कागदपत्र आता जस्ट ते काय आलं, नोंद नव्हती झाली ना, नोंद नव्हती झाली तिची, तिची नोंदच नव्हती इकडे ग्रामपंचायत.
करायचं. चला येऊ.
ते म्हणलं हा.
काय लागलं तर सांगा जितू भाऊ ना.
मला सांग आता सगळं मला सांगते तू.
सांगितलं बाबा, पण आता प्रत्येक गोष्ट आता हात मोडीला काय सांगायचं नाही ना.
मग ह्या गोष्टी मग तुझा मोबाईल आहे का नाही? कोणच्यावरून मला फोन करायला सांगत जा.
हात मोडीला काय सांगायचं, पडले हात मोडा.
नाही नाही, तुला काही अडचण असल्यावर मला सगळं आता ग्रामपंचायत
लाखभर रुपये तुझा खर्च झाला ना, तो खर्च नसता झाला, तो कशा कशात तरी बसवला असता ना आपण.
मला सा- सांगायचं ना फक्त तो खर्च आपण हे बसवला असताना कशात तरी. तुला माहित हक्काचा माणूस आहे तुझ्याजवळ.
ऑपरेशन झालंय माझं, ऑपरेशन आता.
अरे पण राहुलला नंबर नाही का मला सांगायला?
पण म्हणजे ते कसं म्हणून बघ, मी गेली का.
नाही नाही सांगायचं. मग गावात काय हे करते मला सांगायचं ना, तू कधी मला सांग.
कोण काय म्हणतो विचार नाही करायचा. आता इथून पुढे काय असेल तर त्यांना सांगत जा, आमच्याकडे पोहोचव.
बरं सगळ्या गोष्टी अडचणीत ग्रामपंचायत मध्ये आले का मला सगळं सांगत हे असं करायचं तसं करायचं, सगळ्या गोष्टी सगळं
थोडं
ते
हे करून घ्यायचं.
व्यवस्थित.
आता रडायला लागले, आम्ही आलो तिकडे, म्हणलं तिकडे दर्शन घ्यावं.
काय इलेक्शन झालं का दादा?
तू मला कोणाच्या याच्यावर कोणाच्या याच्यावर सचिन आहे ना आपला सरून मला त्याला सांगायचं मला फोन कर. सचिनला सांगायचं फक्त मला फोन कर, तुझी काही अडचण असू दे मला.
आता दिसाड दिसाड दो अडीचशे रुपये खर्च आहे.
कोणत्या हॉस्पिटलला जाते?
ते हाडांचा डॉक्टर नाही का तिथं थोरात नाही,
थोरात.
नारायणगावला, जुन्नरला तो उद- उदमले
नाही इथं जुन्नरला, जुन्या स्टँडच्या वर. काय तो शिवनेरी केलं काय नाव आहे काय माहिती. या बघा याच्यात याच्यात हे बघा,
उदमले उदमले खाली ना.
शिंगोटे.
शिंगोटे नाही, तिच्यावर नाव आहे बघा ते काय ते.
शिंगोटे. आपण घेऊ इलेक्शन झालं का का
उदमलेच उदमलेच म्हटलं मी, दुसरं कोणीच नाही.
हा बरोबर आहे, तुम्ही बोलले बरोबर.
हो, ते इलेक्शन झाल्यावर घेऊ काय व्यवस्थित ध्यान.
नाही, त्यांना सांगू आपण उदमलेंना यांची अं, कमीत कमी एक महिनाभर म्हणजे होतपर्यंत फी घेऊ नका.
हा
ती काय असेल ती
घेऊ ना, बोल बोल तू. म- मला माहित उदमले म्हटलं दुसरं तरी
आम्ही डॉक्टरला फी देऊ नको आता. जी
मला फोन कर, डॉक्टरला गेली का तिथं फोन कर, गेली का मला फोन कर.
नाही, आपणच सांगू ना. त्यांचं नाव काय आहे ना?
आपणही सांगू. हा हाय हाय.
हा, माहित ते नाव सांगून. माहिती आहे ना.